या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
लोक उत्सुक आहे पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी, मुस्लिम समाज हो, इतर समाज हो, त्याच्यावर आपली प्रतिक्रिया काय?
पक्षामध्ये
गेल्या दोन हजार चौदापासून या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व देशाने स्वीकारलेलं आहे आणि हा देश विकसित भारत करण्याची संकल्पना मोदी साहेबांनी केलेली आहे आणि ह्या विकसित संकल्पनेचा आधार घेऊन अनेक एकशे चाळीस कोटी जनतेला आधार वाटायला लागलेला आहे, पक्षाचाही आधार वाटायला लागलेला आहे आणि म्हणून अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये येऊ इच्छितात. त्या सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते स्वागत करतो, त्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वजण मिळून एक विकसित भारत करण्याचा प्रयत्न.
बा.